नमस्कार, मी पद्मिनी बळीराम मोरे. मी एक कविता सादर करते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सैनिक. मित्रमैत्रिणींनो, देशासाठी आपले जवान लढतात, लढता लढता शहीदही होतात. खरंच त्यांचं कार्य फार मोठं आहे. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून मी ही कविता लिहित आहे. कवितेचं शीर्षक आहे सैनिक. सैनिक माझा, सैनिक माझा शत्रू संगे लढतो. सैनिक माझा, सैनिक माझा शत्रू संगे लढतो. देशासाठी प्राण देऊनी धारातीर्थी पडतो. देशासाठी प्राण देऊनी धारातीर्थी पडतो. शूरवीर हे धरती पुत्र टिळा लावूनी मातीचा. शूरवीर हे धरती पुत्र टिळा लावूनी मातीचा. रणांगणावर जाता उतरुनी जयघोष करतो देशाचा. रणांगणावर जातो उतरुनी जयघोष करतो देशाचा. कडक सुरक्षा सीमेवरती आवळून मुसकी दुश्मनाची. कडक सुरक्षा सीमेवरती आवळून मुसकी दुश्मनाची. शूर धाडशी शौर्यगाथा सदैव भारत सेनेची. शूर धाडशी शौर्यगाथा सदैव भारत सेनेची. ओळख माझ्या या देशाची भक्कम सैन्य एकीचे बळ. ओळख माझ्या या देशाची भक्कम सैन्य एकीचे बळ. ऊन वारा परवाना त्याला दऱ्या खोऱ्यात टाकून तळ. ऊन वारा परवाना त्याला दऱ्या खोऱ्यात टाकून तळ. निधड्या छातीच्या शूरवीरांना प्रणाम भारत मातेचा. निधड्या छातीच्या शूरवीरांना प्रणाम भारत मातेचा. सदैव फडकत राही धरती झेंडा त्यांच्या कर्तव्याचा. सदैव फडकत राही धरती झेंडा त्यांच्या कर्तव्याचा. झेंडा त्यांच्या कर्तव्याचा. धन्यवाद.